नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. थोरल्या बाईसाहेब हे नाव ऐकल्यावर वाटतं की ती नक्कीच एक मध्यमवयीन स्त्रीसारखी असेल. तपकिरी केस असलेली, तिच्या गळ्यात चांदीचा जाडजूड हार आणि पायात चांदीच्या जाड बांगड्या असणार आणि इतकंच काय, ती संपूर्ण वाड्याला तिच्या तालावर नाचवणारी असणार. पण तसं काही नव्हतं. ती शांत आणि निरागस दिसत होती. ती फक्त 19-20 वर्षाची असावी, पण तिच्यासोबत एक गोष्ट चुकीची घडली. 8-9 वर्षापूर्वी तिचे लग्न विवेक सोबत झाले होते. जरी वयाने ते बरोबरीचे असले तरी कदाचित दोघेही 12-13 वर्षाचे असतील. या कोवळ्या वयात घर सोडल्यानंतर ती फक्त विवेक सोबत हसून खेळून राहिली. हळूहळू दोघांमध्ये चांगली मैत्री निर्माण झाली. खरं तर ती आमच्या गावातील गडकरी साहेबांची एकुलती एक मुलगी होती. तिच्या वडिलांनी प्रेमाने तिचे नाव रत्नावली ठेवले होते. मात्र सासरच्या येथील परंपरेनुसार सुनेचे लग्नानंतर पुन्हा नामकरण केले जाते. त्यामुळे रत्ना आणि वाड्यात राहणारी सगळी माणसे थोरल्या बाईसाहेब नाव घेत होते. काही काळानंतर परदेशातून बातमी आली की विवेकला परदेशात शिकण्याची संधी मिळाली आहे. ही बातमी समजताच विवेकचे वडीलच नव्हे तर संपूर्ण वाड्याने तयारी सुरू केली. विवेकची आई म्हणजे संपूर्ण वाड्याची मोठी आई आनंदाने भरून गेली होती आणि संपूर्ण वाडा आनंदाने फुलून गेला होता. तर रत्ना दुःखाने भरलेली होती. असं होतं की माणसाच्या चेहऱ्यावरचं हसू हिरावून घेतलं जातं, तसंच निरागस रत्नाच्या चेहऱ्यावरचं हसू हिरावून घेतलं गेलं. म्हणजे विवेकला परदेशात पाठवण्यात आलं आणि निरागस रत्ना खिडकीत रडत उभी राहिली. त्याच दिवशी संध्याकाळी मोठ्या आईने रत्नाला तिच्या लग्नाच्या दिवशी सजवल्याप्रमाणे सजवले. संध्याकाळ होताच वाडा ताऱ्याप्रमाणे लखलखून निघाला होता. जणू तिथे कोणाचे तरी लग्न होणार आहे अशी झगमग का नाही असणार. विवेक नंतर विवेकच्या मोठ्या भावाचे कमलेशचे लग्न ठरले होते. त्याची मानसिक तब्येत बरी नव्हती. मग कुठला बाप आपल्या मुलीचा हात अशा मुलाला देणार? तेवढ्यात गडकरी वाड्यात येताना पाहून आश्चर्य वाटले. पण ते थोड्या वेळासाठीच होतं, कारण पायऱ्यांवरून मोठ्या आई रत्नासोबत दिवाणखान्यात उतरत होत्या. मंत्रोच्चारासाठी तेथे एक पंडितही उपस्थित होते. हा अन्याय आहे, हे खूप गंभीर आहे, हे काय चालले आहे? ही क्रूरतेची हद्द झाली होती. यातून स्पष्ट झाले होते की इथे दुसऱ्या कोणाचा नसून आपल्या लाडक्या रत्ना आणि मोठ्या आईचा मोठा मुलगा कमलेश यांचा विवाह होत होता.
हा निव्वळ अन्याय होत होता. शेवटी लग्न झाले आणि दुसऱ्या दिवशी ही बातमी संपूर्ण गावात पसरली की मोठ्या आईच्या मोठ्या मुलाचे लग्न झाले आहे आणि नवीन धाकल्या बाईसाहेब गावात आल्या आहेत. संपूर्ण गाव तिला धाकल्या बाईसाहेब म्हणू लागले आणि वाड्यात काम करणारे लोक तिला थोरल्या बाईसाहेब म्हणू लागले. थोरल्या बाईसाहेबांच्या म्हणजेच रत्नाच्या लग्नाला जवळपास 7-8 वर्षे उलटून गेली आहेत. ती आता 20 वर्षाची आहे, पण अजूनही तिच्या मनात थोरल्या साहेबांबद्दल प्रेम उमलले नाही. आणि का उमलावे? कमलेश मानसिकरित्या ठीक नव्हता. तो एक क्रूर जनावर होता. कमलेश हा फक्त मानसिकरित्या ठीक नसल्याचे भासवत असला तरी प्रत्यक्षात तो काही वेगळाच होता. जेव्हा जेव्हा थोरल्या बाईसाहेब म्हणजेच रत्ना त्यांच्या खोलीत जायची तेव्हा तो तिचा हात धरायचा आणि तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करायचा. रत्ना सकाळी लवकर उठायची आणि लग्न झालेली मुलगी जशी तयार होते तशीच तीही तयार होत होती. पण ही तयारी कमलेशसाठी नसून फक्त तिच्या विवेकसाठी होती. ती फक्त त्याचीच वाट पाहत होती, पण विवेक आजपर्यंत आला नाही. रत्नाला अजून किती वर्षे विवेकची वाट पाहावी लागेल कुणास ठाऊक. आज सकाळी पोस्टमन आला होता आणि पत्र देऊन निघून गेला. ते पत्र इतर कोणाचे नसून विवेकचे होते, ज्याने पुढच्या आठवड्यात येणार असल्याचे लिहून परदेशातून पाठवले होते. ही बातमी रत्नाच्या कानावर पडताच तिने आनंदाने उडी मारली. जणू काही कोकिळेने रत्नाच्या कानात एखादं गाणं लावलं होतं. जणू अंधारात दिवा लागला होता. रत्ना तिच्या खोलीत गेली आणि रेडिओवर जुनं गाणं वाजवलं, जे त्यावेळचे लोकप्रिय गाणे होते. त्या गाण्यावर ती बेधुंद होऊन नाचत गात होती. नाचत असताना तिची नजर खिडकी बाहेर पडली, जिथे पाऊस पडत होता. तो मान्सूनचा महिना होता, त्यामुळेच पाऊस पडत होता. तिला हा मान्सून महिना खूप आवडतो. याच महिन्यात तिने विवेकशी लग्न केले होते. तिला डायरी लिहायची सवय होती आणि तिने नुकतीच डायरी उघडली आणि लिहायला सुरुवात केली होती. तेव्हा अचानक खाली दिवाणखान्यातून रडण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. जेव्हा ती दिवाणखान्याकडे गेली तेव्हा रत्नाने पाहिले की वाड्यातील सर्व माणसे एका ठिकाणी जमली होती. आनंदी वातावरण अचानक दुःखात बदलले होते. दिवाणखान्यात एका कोपऱ्यात आराम खुर्चीवर ठाकूर साहेब होते आणि त्यांचा स्वर्गवास झाला होता. संपूर्ण वाडा भरलेल्या डोळ्यांनी ठाकूर साहेबांचा निरोप घेत होता. ठाकूर साहेब आता या जगात नाहीत. आज एक आठवडा झाला होता. आज अखेर तो दिवस आला ज्याची रत्ना आतुरतेने वाट पाहत होती.
जिथे सर्वांच्या चेहऱ्यावर दुःख होते, तिथे रत्ना फक्त विवेकची वाट पाहत होती. तो कधी येईल तिला माहीत नव्हते, पण रत्नाला आपल्या मनातील सर्व रहस्य विवेकला सांगायचे होते. गेल्या काही वर्षात जे काही घडले होते, तिच्या मनात अनेक प्रश्न होते जे तिला विवेकला विचारायचे होते. विवेक आल्यावर काय होईल? त्यानंतर ती त्याला काय विचारेल? आपल्या खोलीत बसून ती या सर्व गोष्टींचा विचार करत होती. रत्ना आरशासमोर बसून स्वतःचा अवतार ठीक करत होती, तेव्हा अचानक घोडागाडीचा आवाज येऊ लागला. ती धावत पायऱ्यांकडे वळली आणि पायऱ्या उतरू लागली, तर तिची नजर खाली उभ्या असलेल्या मोठ्या आईवर पडली. विवेक दारात पोहोचताच मोठ्या आईने रत्नाला आत जाण्याचा इशारा केला. बिचारी रत्ना आता काय करणार होती? आल्या पावली तशीच आत गेली. दुसऱ्या दिवशी ती रोज सारखी तयार झाली आणि विवेकला भेटायला त्याच्या खोलीबाहेर गेली. तिथे जाऊन पाहते तर काय, मोठ्या आई त्याच्या खोलीत आधीच हजर होत्या. मोठ्या आईला पाहून रत्ना तिथून लगेच आपल्या खोलीकडे वळली. तिथून निघताना मोठ्या आईचे शब्द तिच्या कानावर पडले. ती विवेकला सांगत होती की त्याने आपल्या मेवणी म्हणजे वहिनीपासून दूर राहावे. मोठ्या आईने विवेकला सांगितले की ती रत्नाची बहीण आहे आणि कशी आहे हे आपल्याला माहिती नाही. तिला खूप जादू टोना माहिती आहे, म्हणून तिच्यापासून दूर राहा. हे ऐकून रत्ना लगेच तिथून निघून गेली. ठाकूर साहेबांच्या मृत्यूनंतर संपूर्ण वाड्याची साफसफाई केली जात होती, कारण गंगाजल शिंपडून वाडा शुद्ध करायचा होता. अजूनही साफसफाई चालू होती. विवेकची नजर जमिनीवर पडलेल्या एका फोटोवर गेली. तो फोटो त्याने उचलला आणि त्याच्या चेहऱ्यावर हलकसं हसू आले आणि विवेकला वरून बघणाऱ्या रत्नाला खूप आनंद झाला. विवेक विचार करत तसाच मोठ्या आईच्या खोलीत आला आणि त्याने विचारले, आई, माझी रत्ना कुठे आहे? मी आल्यापासून ती मला कुठे दिसली नाही. मोठ्या आईने लगेच उत्तर दिले, मला माहिती नाही बाळा, आता तिच्याबद्दल मला विचारू नका. मला त्या मुलीबद्दल काहीही ऐकायचे नाही. आई, पण असं काय झालं की तिने हा वाडा सोडण्याचा विचार केला? तू तिला थांबवले नाहीस? विवेकने त्याच्या आईला निरागसपणे विचारले. शेवटी आईने उत्तर दिले, वर्षभरापूर्वी तिने आमचा वाडा सोडला आणि तुलाही. ती तुझी थोडी वाट बघू शकली नाही. देवालाच माहीत ती कशी मुलगी होती. मोठ्या आईने रत्नाबद्दल विवेकला सर्व खोटं सांगितलं होतं. रत्ना खरंच अशी होती? तिने माझी वाट का नाही पाहिली?
ती आता कुठे आहे? तिने मला का सोडले? विवेकला काहीच समजत नव्हते. एके दिवशी विवेक त्याच्या खोलीत रेडिओवर गाणे ऐकत होता, तेव्हा त्याला वरच्या मजल्यावरती वरील खोलीतून कुणाच्या तरी रडण्याचा आवाज येऊ लागला. विवेक वरती गेला, पण ती खोली आतून बंद होती. त्याने खूप वेळा दरवाजा वाजवले, तेव्हा त्याच्या मोठ्या भावाने दार उघडले आणि विचारले, काय झालं? तू इथे काय करतोय? तुझ्या खोलीत जा आणि दिवे बंद करून झोपी जा. चल निघ इथून. तेवढ्यात विवेकची नजर एका कोपऱ्यात बसून रडणाऱ्या मुलीकडे गेली. जणू त्या नाजूक जीवावर कोणीतरी भयंकर अत्याचार केले आहेत. तशी ती बरीच घाबरलेली दिसत होती. जणू काही ती आपल्या पतीसोबत नसून कुठल्या तरी क्रूर जनावरासोबत राहत होती. रत्नाचे मन विवेकला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होते, पण खूप अंतर असल्याने रत्नाचे विचार कदाचित विवेकपर्यंत पोहोचू शकले नाहीत. तो काही न बोलता तिथून निघून गेला. अजून काय बोलणार? तिथून निघून जाणेच त्याला ठीक वाटले. किती दिवस रत्नाने हे सगळं सहन करायचं? आता तर विवेकही इथे उपस्थित होता, मग का नाही रत्ना त्याला सर्व सांगत? जेव्हा विवेकला रत्नाबद्दल कळेल तेव्हा सर्व काही ठीक होईल. पण हे सर्व ऐकायला चांगलं वाटत होतं. तो पक्षी काय करणार ज्याला पंख तर आहेत पण उडता येत नाही. रत्ना तशीच तिच्या खोलीत झोपाळ्यावर बसून राहिली. तिच्या सुख दुःखाबद्दल कोणी विचारणारं नव्हतं, तर मग या मोठ्या वाड्यात तिने का राहावे? जणू काही संपूर्ण वाड्यात मूर्त माणसांमध्ये रत्ना एकटीच जिवंत होती. एके दिवशी रत्ना अशीच तिच्या खोलीच्या सोफ्यावर शांतपणे बसून विचारात मग्न होती. तेवढ्यात कोणीतरी तिच्या दारावर ठोठावले. तो विवेक होता. त्याला पाहताच तिचे अस्वस्थ मन पुन्हा फुलले. ती त्याला म्हणू लागली, विवेक, आत ये, बाहेर का उभा आहेस? ही खोली तुझीही आहे. तो आत आला. रत्ना आनंदाने काहीही बोलत होती. ये, या खुर्चीवर बस, मी रोज ही खुर्ची साफ करते. विवेक शांतपणे समोरच्या खुर्चीवर बसला आणि म्हणाला, मी तुमच्याशी काहीतरी बोलायला आलो आहे. तुम्ही शांतपणे ऐका. तुमच्या वडिलांचा काल मृत्यू झाला. हे ऐकूनही रत्नाच्या डोळ्यात जराही पाणी आले नाही. कदाचित तिच्या वडिलांनी तिच्यासोबत जे केले होते त्यामुळे होते. तुमच्या डोळ्यात जराही पाणी नाही असं का? जेव्हा आपला माणूस आपल्यापासून लांब जातो तेव्हा जणू आपलं आयुष्यच थांबल्यासारखं वाटतं. पण तुमच्याकडे बघून वाटतं की तुम्हाला तुमच्या वडिलांच्या जाण्याचं काहीच दुःख नाही.
विवेक रत्नाशी बोलत होता, पण रत्ना फक्त त्याचा सूर्यासारखा लखलखणारा चेहरा पाहत होती. विवेकने खोलीत पाऊल टाकताच जणू ती खोली स्वर्गच झाली होती. मी काय म्हणतोय ते समजतंय का तुम्हाला? माझ्याबरोबर तुमच्या गावी तुमच्या वडिलांच्या घरी यावे लागेल. तू तिथेच थांब आणि मी तिथून परत येईन. रत्ना तिच्या काल्पनिक दुनियेतून बाहेर पडली आणि म्हणाली, तुम्ही मला का सोडून याल? तुम्ही माझे कोण लागता की मी तुमच्याबरोबर जाऊ? मी फक्त कमलेश सोबत जाईन, बाकी कुणासोबतही जाणार नाही. विवेकने तिला समजावले की माझ्या मोठ्या भावाची मानसिक स्थिती ठीक नाही, म्हणूनच मी तुझ्यासोबत येतोय. आपण आज संध्याकाळीच निघतोय. एवढंच सांगून तो तिथून निघून गेला. रत्नाच्या मनात प्रश्न निर्माण झाला होता, ज्याला आपण आपल्या आयुष्याचा आधार मानत होतो तोच आज तिला सोडून का गेला? संध्याकाळ होताच रत्ना आपल्या घरी जाण्यासाठी तयार झाली. रत्ना तयार होऊन खाली दिवाणखान्यात पोहोचताच तिला मोठ्या आई खाली दिवाणखान्यात उभ्या असलेल्या दिसल्या. मोठ्या आईने रत्नाला जवळ बोलावले आणि तिच्या कानात कुजबुजत केली, काही झाले तरी तू माझ्या मुलाच्या जवळ जाणार नाहीस. हे लक्षात ठेव की आता तू कमलेशची अर्धांगिनी आहेस. रत्नाला हे चांगलंच माहिती होतं, पण तिच्या मनाने त्याला कधीच स्वतःचं म्हणून स्वीकारलं नाही. त्याचं काय, आजही तिच्या मनात फक्त विवेकच राहतो आणि कायम राहील. थोडा वेळ सर्व काही शांत झाल्यासारखे वाटत होते. जणू काही आशाच उरली नाही, जगण्याची इच्छाच उरली नाही. आता रत्ना फक्त एकाच गोष्टीवर खुश होती की तिला विवेकसोबत एक क्षण मिळाला. दोघेही टांग्यावर एकत्र बसले होते. एका बाजूला रत्ना आणि दुसऱ्या बाजूला विवेक, ज्यांच्या चेहऱ्यावर हलकेसे हसूही नव्हते. रत्नाला फक्त तिच्या बोलण्याने त्याला प्रभावित करायचे होते. टांगा टुकटुक टुकटुक आवाज करत चालला होता. रात्र होत आली आहे आणि गाव थोडंच अंतरावर आहे. टांग्यावाला म्हणाला. काही वेळात रत्ना तिच्या घरी आली. थोरल्या बाईसाहेब, तुमचं घर आलं म्हणत टांग्यावाल्याने गाडी थांबवली. पहिला विवेक खाली उतरतो आणि रत्नाला खाली उतरायला सांगतो. तेवढ्यात रत्नाच्या घरातील लोक बाहेर येतात. विवेक रत्नाच्या आईच्या पाया पडतो आणि रत्ना काही न बोलता तिथून शांतपणे निघून आपल्या खोलीत गेली. विवेक जसा आतमध्ये येऊन एका खुर्चीवर बसला तसे घरातले आणि शेजारचे लोक त्याच्या भोवती जमाव करून बसले. रत्नाची आई म्हणाली, जावाई बापू, लग्न झाल्यापासून आज पहिल्यांदा तुम्ही आलात. पण रत्नावली बाबा तुमच्या स्वागतासाठी नाहीत. पण आम्ही तुमच्या मानापानात कशाची कमी करणार नाही. एवढ्या दिवसात आमच्या रत्नावलीला घरची आठवण झाली नाही का? रत्नाच्या आईने विचारताच विवेक म्हणाला, मला माहिती नाही आई, आणि तुम्ही कोणाच्या लग्नाबद्दल बोलताय? आई, मी तुम्हाला पहिल्यांदाच पाहिलंय, मला काही कळत नाहीये. तुम्ही वहिनीला रत्ना का म्हणत आहात?
इकडे रत्नाने सोबत आणलेला डब्बा उघडला आणि आपले सर्व कपडे दागिने काढून इकडे तिकडे पसरू लागली. आणि आता तिला समजले होते की विवेक कधीच आपला होणार नाही, त्यामुळे त्याचा विचार करणे व्यर्थ आहे. विवेकलाही काही समजत नव्हते की रत्ना नावाचा उल्लेख या घरात का होत आहे. विवेक रत्नाच्या आईला विचारतो, आई, तुम्ही माझ्या वहिनीला पुन्हा पुन्हा रत्ना का म्हणताय? विवेकच्या तोंडून रत्नासाठी वहिनी हा शब्द ऐकून रत्नाच्या आईच्या जणू पायाखालची जमीनच सरकली. रत्नाच्या आईने विचारले, जावाई बापू, तुम्ही तुमच्या बायकोला दुसऱ्याच्या बायकोची पदवी कशी देऊ शकता? मान्य आहे की तुमच्या मोठ्या भावाचे मानसिक संतुलन ठीक नाही, पण याचा अर्थ असा नाही की आमची मुलगी त्यांची बायको झाली. रत्नाच्या आईला हे माहिती नव्हते की त्यांच्या मुलीचा पुनर्विवाह झाला आहे आणि तोही विवेकच्या मोठ्या भावासोबत. तिला तर असंच वाटत होतं की आपली मुलगी ठाकूरांच्या वाड्यात खूप सुखात आहे. विवेकच्या मनात ही गोंधळ उडाला होता, म्हणून त्याने रत्नाच्या आईला विचारले, ही तीच रत्नावली आहे जिचं लहानपणी माझ्याशी लग्न झालं होतं? पण हे कसं शक्य आहे आई? खरंच ही वहिनी माझी रत्ना आहे? विवेकला आता हळूहळू सर्व काही कळून चुकले होते, पण विवेक आपल्या वहिनीला बायको म्हणून स्वीकारेल की नाही हा प्रश्न कायम होता. रात्रभर रडून रडून ओले झालेल्या डोळ्यांनी रत्ना उठते आणि खिडकीतून बाहेर बघते तर सकाळ झाली होती. बैठकीतून कोणाच्या तरी जोरजोरात हसण्याचा आवाज तिला येत होता, म्हणून ती खोलीतून बाहेर येते. खाली येऊन पाहते तर तिची आई आणि विवेक गप्पा मारत हसत होते. बैठकीच्या खोलीत रत्ना येताच विवेक तिच्याकडे पाहतो तर ती सुजलेल्या डोळ्यांनी त्यालाच पाहत होती. विवेक प्रेमाने तिला सांगतो की आपल्याला आत्ताच परत निघावे लागेल, कारण आईची तब्येत बरी नाही, कदाचित तुझीही तिला गरज लागेल. तेवढ्यात दरवाजावर एक थाप पडते. बाईसाहेब, तुम्ही टांगा बोलावला होता ना? रत्नाची आई त्याला थांबायला सांगते. चल बाळा, तयारीला लाग, निघायला उशीर होतोय. असे म्हणताच रत्ना आईच्या खुशीत शिरली आणि तिला म्हणाली, आई, मी त्या वाड्यात कोणाच्या भरोश्यावर राहू ग? तेव्हा तिची आई तिला सगळं सांगते, बाळा, मला सर्व काही समजलं आहे जे तुझ्या वडिलांनी तुझ्यासोबत केलं. मला माफ कर बाळा, जर मला हे सर्व आधी माहीत असते तर मी हे कधीच होऊ दिले नसते. विवेकने तुझे लग्न त्याच्या मोठ्या भावाशी झाल्याचे सांगितले, तू मला आधी का नाही सांगितलंस? तेवढ्यात विवेक रत्नाच्या आईला म्हणतो, आई, आता निघायला हवं तरच वेळेवर घरी पोहोचू. चला, पुरे झालं आता रडणं. रत्नावली, तुझी आणि विवेकचीही काळजी घे. आई म्हणते, आई, तुला सगळं माहीत आहे ना, मग मी त्यांची काळजी का घेऊ? तुला माहिती आहे की मी कोणाची काळजी घेईन तर ती फक्त विवेकच्या मोठ्या भावाची असेल. रत्ना आईला मिठी मारत म्हणते, आम्ही आता निघालो नाही तर घरी पोचायला उशीर होईल. पुन्हा विवेक म्हणतो. रत्ना आता गाडीत बसली आणि विवेक तिच्या समोर बसला. टांगा चालायला लागतो. रत्नाची आई त्यांना निरोप देण्यासाठी तिच्या घराच्या उंबरठ्यावर उभी होती. टांगा चालू लागतो तसा विवेक हळूहळू रत्नाकडे बघत असतो. अहो भाऊ, मला सांगा, तुमच्या हातून एखादी वस्तू हरवली तर काय कराल? विवेक विचारतो. मी तिला शोधणं. घोडेस्वार म्हणतो. तरीही तुम्हाला सापडली नाही तर तुम्ही काय कराल? विवेक विचारतो. घोडेस्वार हसत म्हणतो, साहेब, मग सर्व काही देवावर सोडेन. माझीही एक गोष्ट हरवली आहे, ती कुठेच सापडत नाही. आता मीही सर्वस्व देवावर सोडले आहे. तो काय करतो ते पाहूया. या सगळ्या गोष्टी विवेक फक्त तिच्यासाठीच बोलतो आहे हे रत्नाला समजलं होतं. भाऊ, हरवलेली वस्तू समोर आली तर तुम्ही काय कराल? तिला पुन्हा हरवण्याची हिंमत तुमच्यात असेल का? रत्ना बोलते, मॅडम, जर आपली गोष्ट आपल्या डोळ्यासमोर आली तर आपण ती आपल्यापासून कधीही दूर जाऊ देणार नाही. घोडेस्वार हसून म्हणतो. या सर्व बोलण्यात ते वाड्यात पोहोचतात. वाड्यात पोहोचताच विवेक आईच्या खोलीत जातो. खोलीत गेल्या गेल्या त्याने आईला विचारले, आई, तू माझी वाट पाहिली नाहीस, असं काय झालं होतं? इतकंच काय तर तू रत्नाचं लग्न दादासोबत केलंस? त्या निरागस रत्नासोबत असं का केलंस? विवेक रागाने आपल्या आईवर प्रश्नांचा भडीमार करत होता. लहानपणापासून आतापर्यंत रत्नाने फक्त विवेकचीच वाट पाहिली होती. आज जेव्हा विवेक वाड्यात उपस्थित होता तेव्हाच तर मोठ्या आईला प्रश्न विचारले जात होते. आई, मला सांग, माझ्या रत्नाचा काय दोष होता? मोठ्या आई रडतच म्हणाले, हे सर्व मी केले नसते तर तुझा मोठा भाऊ कमलेशने आम्हा सर्वांना मारलं असतं. कमलेश फक्त मानसिक दिसतो पण तसं अजिबात नाही. तो एक जनावर आहे. त्याने तुझ्या आईचीही हत्या केली. तुझ्या वडिलांनाही जिवंत जाळले होते. जर मी तुझ्या रत्नाचा कमलेशशी विवाह केला नसता तर त्याने तुलाही मारले असते बाळा, तुलाही मारले असते. मोठ्या आई रडत बोलत होत्या. विवेक हा ठाकूर साहेबांच्या घरात काम करणाऱ्या एका मोलकरणीचा मुलगा होता, ज्याला ठाकूर साहेबांनी आणि मोठ्या आईने रीतसर कागदपत्र करून विवेकला दत्तक घेतले होते, कारण कमलेशने विवेकच्या आई वडिलांना मारले होते. सर्व ऐकून विवेक रागाने तिथून निघून जातो. संध्याकाळी संपूर्ण कुटुंब टेबलावर एकत्र बसून जेवत होते तेव्हा अचानक विवेकचा मोठा भाऊ कमलेश त्याला विचारतो, मला सांग विवेक, काल तू आमच्या बायकोच्या आई वडिलांच्या घरी गेला होतास, तिथे जाऊन तुला कसे वाटले? आम्ही कधीही जाऊ शकलो नाही. मला ते खूप आवडले, परंतु जर मी काल तिथे पोहोचलो नसतं तर कदाचित मला या घरात दडलेली रहस्ये कधीही कळली नसती. विवेक म्हणतो, काय? तू काय बोलत आहेस? कसले सत्य? कमलेश घाबरून विचारतो. विवेक, तू काय बोलत आहेस? मोठे आई रागाने म्हणतात.
तू माझ्या आईवडिलांचा खून केलास. आमचा सुंदर वाडा कोणी उद्ध्वस्त केला? तो तूच नव्हतास का? तुझ्या मनाची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मला परदेशात पाठवलं. तू आमच्यापेक्षा मोठा आहेस म्हणून आम्ही काही म्हणत नाही, नाहीतर मी तुला या जगातून कायमचे पाठवेन. विवेक, काय बोलतोय तू? कमलेश रागाने लाल होऊन विचारतो. या बाईने तुला माझ्याबद्दल काहीतरी सांगितले आहे, नाहीतर तू माझ्यासमोर असं बोलू शकला नसता. कमलेश आपली प्लेट फेकून देतो आणि रत्नाचा हात धरून तिला आपल्या गाडीतून घेऊन जातो. रात्री नशेच्या अवस्थेत कमलेश घरी येतो. तेवढ्यात मोठ्या आई दिवाणखान्यात रात्री नशेच्या अवस्थेत कमलेश घरी येतो. तेवढ्यात मोठ्या आई दिवाणखान्यात येतात आणि कमलेशला विचारतात, तू एकटा का आलास? रत्ना कुठे आहे? तू तिला कुठे सोडले आहे? कमलेश नशेच्या अवस्थेत आईच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, आई, मी तिला त्या ठिकाणी सोडले आहे जिथून ती परत येऊ शकत नाही. प्रिझनर प्लॅनेट तुम्हाला माहीत आहे का? जेव्हा आमच्या घरातील कोणतीही मोलकरीण माझ्यावर राग व्यक्त करायची तेव्हा मी त्या मोलकरणीला प्रिझनर प्लॅनेटमध्ये सोडायचो, कारण प्रिझनर प्लॅनेटमध्ये श्वास घ्यायलाही जागा नाही. जेव्हा जेव्हा मी रत्नाला पाहिले तेव्हा मला असे वाटायचे की आपल्याच घरात एक सुंदर कळी फुललेली असताना मी इतर मुली का शोधू? मग ती माझी स्वतःची का असू नये? कमलेश हसत हसत म्हणाला, तुझी आई त्या दिवशी वाडा बघायला आली नसती तर कदाचित ती वाचली असती. गरीब मुलगी खूप वर्षांनी वाड्यात आली होती. त्या दिवशी मी अचानक तिच्या खोलीत गेलो होतो आणि तिच्यासोबत ते केलं जे तू कधी रत्नासोबत केलं नसशील. हे सर्व ऐकताच विवेकचा चेहरा आगीसारखा तापला. त्याने कमलेशची कॉलर पकडून मारहाण करण्यास सुरुवात केली. विवेक म्हणाला की तू जे काही केलंस त्याची शिक्षा फक्त पोलीस तुला करतील. विवेक कमलेशला खुर्चीला बांधतो आणि रत्नाला शोधायला निघतो. रत्नाचा विचार करत रडत विवेक तिला शोधत होता. मी कधीही परदेशात गेलो नसतो तर हे कधीच घडले नसते. परत आल्यानंतर एकदाही रत्नाशी बोललो नाही. ही सर्व माझी चूक आहे. त्याचे हृदय खूप जोरात धडधडत होते. असे वाटत होते की कदाचित रत्ना त्याच्या जवळपास आहे. तेव्हा अचानक त्याला कोणाचा तरी रडण्याचा आवाज येतो. तो त्या आवाजाचा पाठलाग करतो तेव्हाच त्याला कळते की तो आवाज रत्नाचा आहे. तो पुन्हा रत्नाचे नाव घेऊ लागतो आणि तेवढ्यात आवाज येतो, मी इथे आहे विवेक. आणि रत्ना रडत खोलीतून बाहेर येते. विवेकला समोरून त्याचा सगळा आनंद परत आल्यासारखं वाटत होतं. विवेकने आपले दोन्ही हात पसरले आणि रत्नाला आपल्या मिठीत बोलावले. रत्ना रडत त्याच्या खुशीत शिरली. अखेर अनेक वर्षांची प्रतीक्षा आज संपली. त्या रात्रीची सकाळ आज उजाडली ज्याची तो लहानपणापासून वाट पाहत होता. आशा करते की सर्वांना कथा आवडली असावी. कथा आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करून जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. कथा पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत. काळजी घ्या.